नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पनवेल आणि आसपासच्या परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. देवीच्या आराधनेत संपूर्ण परिसर दुमदुमून गेला असताना आमदार प्रशांत ठाकूर यांनी विविध मंडळांना भेट देऊन देवीच्या चरणी नतमस्तक होत दर्शन घेतले. आमदार प्रशांत ठाकूर यांनी या भेटीदरम्यान मरिआई मंदिर काळुंद्रे, नवनाथ नगर पनवेल, जरीमरी आई मंदिर तक्का, नॅशनल पार्क तक्का, गुजराती समाज दांडिया पनवेल, खांदा कॉलनी बंगाली समाज दुर्गापूजा, कुंभारवाडा पनवेल, कळंबोली येथील अमर पाटील मंडळ, तुळजाभवानी माता मंदिर कळंबोली, एकता CHS Kalamboli, संग्राक्ष मित्रमंडळ कळंबोली, प्रियदर्शनी सांस्कृतिक सामाजिक विकास मंडळ, देवी अंबामाता मंदिर खांदा कॉलनी, दुर्गामाता मंदिर सेक्टर 9 खांदा कॉलनी तसेच शिवशक्ती सेवा मंडळ खांदा कॉलनी यासारख्या अनेक मंडळांना भेट दिली. प्रत्येक ठिकाणी देवीच्या मूर्तीसमोर नतमस्तक होत त्यांनी दर्शन घेतले आणि आयोजकांशी संवाद साधला. मंडळांनीही आमदारांचे स्वागत करून त्यांना उत्सवातील उपक्रमांची माहिती दिली. नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून प्रत्येक मंडळाने देखील विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन केले आहे. आमदारांच्या भेटीमुळे कार्यकर्त्यांमध्ये आणि भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.